फक्त एक हप्ता वर्षाला जास्त भरून तुम्ही 30 वर्षांचं तुमचं होम लोन 22 वर्षांवर आणू शकता. पण कसं ते आज आपण पाहणार आहोत. तुम्ही जर वयाच्या 30मध्ये किंवा 40मध्ये असाल तर होम लोन, कार लोन यासारख्या लायबिलिटीज तुमच्या आर्थिक ताळेबंदामध्ये मोठा अडथळा निर्माण करतात. सॅलरीड व्यक्तीच्या नावावर जर होम लोन असेल तर त्याच्या सॅलरीचा मोठा हिस्सा हा फक्त EMI भरण्यामध्ये जातो. शिवाय इतकं मोठं कर्ज डोक्यावर असल्यामुळं जॉब सोडून करिअरमधल्या इतर वाटांचा तुम्हाला विचार सुद्धा करता येत नाही. भविष्यामध्ये मुळात जॉब राहील की नाही याची खात्री सुद्धा कोणी देऊ शकत नाही. होम लोनचं टेन्युअर जर जास्त असेल तर भरमसाठ इंटरेस्ट सुद्धा द्यावा लागतो. या सगळ्या कारणांमुळे होम लोन लवकरात लवकर संपवण्याचा आपला प्रयत्न असतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोन प्रीपेमेंटसाठी एक अतिशय कामाची अशी ट्रिक सांगणार आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही होम लोनचं टेन्युअर कमी तर करालच. टेन्युअर म्हणजे काय तर लोनचा कालावधी. शिवाय तुमच्या लोनवरील लाखो रुपयांचा इंटरेस्ट जो आहे तो सुद्धा वाचणार आहे. परंतु ही ट्रिक जेवढी कामाची आहे तितकंच Paisapani चॅनेल हे सुद्धा कामाचं आहे. त्यामुळे आत्ताच Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण असे कामाचे व्हिडिओ फारसे इतर युट्यूब चॅनलवर तुम्हाला क्वचितच मिळतील. साधारणपणे लोन फेडणारी व्यक्ती दर महिन्याला एक असं वर्षाला 12 EMI भरते. काही लोक आपापल्या क्षमतेनुसार लोन प्रीपेमेंट करून म्हणजे EMI जो आहे त्यापेक्षा जास्त अमाऊंट पे करून लोन लवकर संपवतात. लोन प्रीपेमेंटसाठी लोक वेगवेगळ्या ट्रिक्स वापरतात, परंतु जर लोन मोठं असेल आणि ते लवकर संपवायचं असेल तर कन्सिस्टंटली तुम्हाला प्रीपेमेंट करत राहणं कठीण होतं. खूप कन्सिस्टंटली जर तुम्हाला होम लोनचं प्रीपेमेंट करायचं असेल तर ती ट्रिक आहे दरवर्षी 12 ऐवजी 13 EMI भरायचे. तुम्हाला वाटेल की एका जास्तीच्या EMI ने एवढ्या मोठ्या लोन अमाऊंटमध्ये असा किती फरक पडेल, परंतु हा एक एक्स्ट्राचा EMI तुमचे लाखो रुपये वाचू शकतो. लोनचं टेन्युअर सुद्धा खूप कमी करू शकतो. कसं ते आता पाहण्यासाठी आपण एक केस स्टडी बघूया. समजा रमेश नावाची एक व्यक्ती आहे, त्यांनी 50 लाख रुपयांचं होम लोन घेतलेलं आहे. त्यावर इंटरेस्ट रेट आहे 8.75%. हा इंटरेस्ट रेट पूर्ण टेन्युअरसाठी सेम असेल असं आपण गृहीत धरूया. लोनचं टेन्युअर 30 वर्षांचं आहे. अर्थात पुढच्या 30 वर्षांमध्ये रमेश हे लोन फेडणार आहे. जून 2024 मध्ये त्यांना हे लोन घेतले आणि मे 2054 पर्यंत तो हे फेडणार आहे. EMI कॅल्क्युलेटरवर आपण ही आकडेवारी जर टाकली तर महिन्याला किती EMI येतोय ते आपल्याला समजेल. 39,335 रुपये इतका त्याचा मंथली EMI आहे. महिन्याला एक असे वर्षाला जर 12 EMI पे केले तर वर्षाला तो जवळपास 4,72,000 रुपये पे करणार आहे. 50 लाख ही लोनची प्रिन्सिपल अमाऊंट झाली. त्यावर 30 वर्षामध्ये रमेशला तब्बल 91,30,000 रुपये इतका इंटरेस्ट पे करावा लागणार आहे. म्हणजे त्याला एकूण अमाऊंट जी परत करायची आहे ती जवळपास 1,42,00,000 आसपास जाते. स्क्रीनवर आता तुम्हाला एक टेबल दिसत असेल, याला होम लोन अमॉर्टायझेशन शेड्यूल असं म्हणतात. अमॉर्टायझेशन म्हणजे काय तर तुम्ही जसं जसं लोन फेडत जाल तशी तशी तुमची लोनची अमाऊंट कमी होत जाईल. रमेशला दरवर्षी एकूण 4,72,000 रुपये इतकी अमाऊंट पे करायची आहे. तर ही अमाऊंट फिक्स आहे, मात्र यातून ऍक्च्युअल लोनची अमाऊंट जी आहे ती किती कमी होत आहे आणि इंटरेस्ट जो आहे तो किती पे केला जातोय हे आपल्याला दिसतंय. ही अमाऊंट प्रत्येक वर्षी बदलत जाते. रमेशने पहिल्या वर्षाला पे केलेल्या अमाऊंट मधनं 36,000 रुपये इतकी अमाऊंट फक्त इंटरेस्टची असेल. यावर्षी त्याच्या लोनच्या प्रिन्सिपल अमाऊंटमधनं फक्त 36,000 रुपये एवढी अमाऊंट कट होईल. रमेश जसजसा EMI भरत जाईल तशी इंटरेस्टची जी अमाऊंट आहे ती कमी होत जाईल आणि प्रिन्सिपल मधून कट होणारी अमाऊंट जी आहे ती वाढ होत जाईल. या गतीनं हे लोन फेडायला रमेशला 30 वर्षे लागतील. परंतु रमेशनं प्रत्येक वर्षी 12 ऐवजी एक EMI जास्त भरला, म्हणजे 13 EMI भरले तर त्याला त्याचा किती फायदा होईल? असं जर केलं तर रमेशचे लोन 30 ऐवजी फक्त 22 वर्षामध्ये फिटून जाईल. कालावधी कमी झाल्यामुळे त्याला पे करावा लागणारा इंटरेस्टची रक्कम जी आहे ती सुद्धा कमी होईल. 30 वर्षांचं लोन 22 वर्षामध्ये जर फेडलं तर रमेशला एकूण 1 कोटी 12 लाख रुपये पे करायला लागतील. 30 वर्षांमध्ये ही अमाऊंट 1 कोटी 42 लाख होत होती. दोन्हीमध्ये तब्बल 30 लाख रुपयांचा फरक आहे. 22 वर्षामध्ये रमेशला दरवर्षी एक एक्स्ट्रा EMI पे करायचा आहे. त्या एका EMI चे एकूण 8,65,000 रुपये होतात, म्हणजे तो एकूण 21,35,000 रुपये इतका इंटरेस्ट वाचवू शकतो. दर वर्षाला एक EMI extra पे करण्याचे रमेशला दोन फायदे झाले. पहिला फायदा म्हणजे त्याच्यावर इंटरेस्टचं जे ओझं होतं ते कमी झालं. दुसरं म्हणजे त्याचं लोनचं टेन्युअर जे आहे ते 8 वर्षांनी कमी झालेलं आहे. त्यामुळं त्याच्यावरची ही लायबिलिटी जी आहे ती रमेश लवकर संपवू शकतो, ज्याचा फायदा त्याला पुढचे आर्थिक निर्णय घेताना नक्की होईल. लोन सारखी लायबिलिटी असताना स्टॉक्स मधली गुंतवणूक किंवा करिअरमध्ये एखाद्या स्टार्टअप सारखी रिस्क घेणं रमेशसाठी अवघड असू शकतं. होम लोन जर लवकर संपलं तर तो आयुष्यामध्ये या रिस्क घेऊ शकतो. केवळ रमेशच नाही तर तुमच्या आमच्यासारखे अनेक जण डोक्यावर कर्जाचं ओझं जर नसेल तर रिस्की इन्व्हेस्टमेंटचे डिसिजन्स घेऊ शकतात. वर्षाला एक EMI extra भरणं हा लोन प्रीपेमेंटचा एक प्रकार झाला. एक महत्वाची टिप म्हणजे एक्स्ट्रा EMI भरण्यासाठी कधी कधी बँका तुमच्याकडनं प्रीपेमेंट चार्जेस घेऊ शकतात. प्रत्येक बँकेनुसार हे चार्जेस वेगवेगळे असतात. हे चार्जेस जरी वगळले तरी एका एक्स्ट्रा EMI ची प्रीपेमेंट तुम्हाला खूप कामाची ठरू शकते. तुमची लोन अमाऊंट आणि टेन्युअर रमेशच्या केसपेक्षा वेगळा असू शकतो. समजा तुम्ही 50 लाखांचं होम लोन घेतलंय, त्याचा इंटरेस्ट रेट 9% आहे आणि टेन्युअर 20 वर्ष आहे. या केसमध्ये तुमच्या एकूण इंटरेस्ट पे आउट जो आहे तो 58 लाख रुपये इतका होईल. परंतु वर्षाला एक EMI जरी एक्स्ट्रा भरला तरी तुमचा एकूण इंटरेस्ट कमी होऊन तो 54 लाखावर येईल. बाकी तुमची फायनान्शियल कंडिशन जर चांगली असेल तर तुम्ही यापेक्षाही ऍडव्हान्स प्रीपेमेंट ट्रिक वापरू शकता. यामध्ये काय होतं तर तुम्ही दरवर्षी लोनची एक ठराविक टक्केवारी प्रीपेमेंटमध्ये भरू शकता. आता याची सुद्धा आपण दोन उदाहरणे पाहूयात. पहिल्या उदाहरणामध्ये कर्ज घेणारी व्यक्ती दरवर्षी कर्जाची 5% अमाऊंट जी आहे ती प्रीपे करत आहे. 50 लाखांचे जर लोन असेल तर 5% म्हणजे झाले 2.5 लाख रुपये. या केसमध्ये लोनचं टेन्युअर 20 वर्ष जर असेल तर प्रीपेमेंट केल्यानंतर ते थेट 109 महिन्यांवर येईल. आता या केसमध्ये लोन घेणारी व्यक्ती जी आहे ती तब्बल 35 लाख रुपये इतका इंटरेस्ट वाचवत आहे. दुसऱ्या केसमध्ये तुम्ही लोन घेणारी व्यक्ती जी आहे ती जास्त अग्रेसिव्ह आहे असं अज्युम करूयात. ही व्यक्ती वर्षाला 10% लोन अमाऊंट प्रीपे करते. या केसमध्ये तब्बल 44 लाख रुपये इंटरेस्ट वाचेल आणि EMIचा टेन्युअर फक्त 73 महिन्यांचा राहील. या केसेस ज्या आहेत त्या फक्त अभ्यासासाठी घेतलेल्या आहेत आणि हा व्हिडिओ केवळ माहिती देण्याच्या उद्देशाने बनवला आहे. परंतु तुम्ही जर होम लोन घेतलं असेल तर कुठल्या ना कुठल्या ट्रिकने ते लवकर संपवण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करत असाल. यापैकी कुठली ट्रिक तुमच्या फायनान्शियल कंडिशनला सूट होत असेल तर ती तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये चौकशी करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही काय केलं तर टॅक्स कॅल्क्युलेशन विचारात घेतलेले नाही, तसेच इंटरेस्ट रेट जो आहे तो सर्वसाधारण ॲव्हरेजनुसार पकडलेला आहे. प्रत्येक बँकेनुसार इंटरेस्ट रेट जो आहे तो वेगवेगळा असतो. शिवाय यावर तुमचा क्रेडिट स्कोअर किंवा इन्कम, लोन अमाऊंट या फॅक्टर्सवर तुमचा इंटरेस्ट रेट अवलंबून असतो. प्रत्येक व्यक्तीचा आर्थिक सिनारिओ वेगळा असतो आणि त्यानुसार त्या त्या व्यक्तीला तसे तसे निर्णय घ्यावे लागतात. एखाद्या ठराविक रूलनुसार तंतोतंत असा तुम्ही तुमचा फायनान्स मॅनेज करू शकत नाही आणि म्हणूनच त्याला पर्सनल फायनान्स असं म्हटलं जातं. बाकी घर घेणं ही अतिशय महत्वाची आणि मोठी गुंतवणूक आहे. शिवाय घराची किंमत भविष्यामध्ये वाढेल की नाही असं अनेक वेगवेगळ्या फॅक्टर्सवर ते अवलंबून असतं. रिअल इस्टेट मधलं येणारे ॲव्हरेज रिटर्न जर पाहिले तर ते खूप कमी आहेत. त्यामुळं स्वतःचं घर घ्यावं की स्टॉक्स आणि म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करावी हा प्रश्न अनेक तरुणांसमोर असतो. या बाबतीमध्ये वेगवेगळे सिनारिओ कम्पेअर करणारा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल. तो व्हिडिओ तुमच्या मनातल्या या सगळ्या ज्या शंका आहेत त्या दूर करू शकतो. त्यामुळे तो व्हिडिओ एकदा नक्की चेक करा. सध्यासाठी थांबूयात. पाहत राहा Paisapani.